तिसऱ्या टप्प्यातील महाराष्ट्रामध्ये तब्बल अकरा जागावर लोकसभेसाठी सात तारखेला मतदान होणार आहे. या अकरा जागाच्या संदर्भात आपण बोललं तर भारतीय जनता पक्षाकडून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी सभांचा अक्षरशः धडाका सुरू केला. नरेंद्र मोदी यांनी तर मागे अठ्ठेचाळीस तासात तब्बल एक दोन नव्हे तर सहा सभा घेतल्या होत्या. नेमका भारतीय जनता पक्षामध्ये नरेंद्र मोदीजी यांना महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सभा घेण्याची वेळ का येते, याचं जे कारण सांगितलं जातं की पहिल्या दोन टप्प्यातील जे आकडे दिल्ली दरबारी गेलेले आहेत ते आकडे भारतीय जनता पक्षाच्या बाजूने नसल्याची कुणकुण लागली आणि त्यामुळं इथून राहिलेल्या टप्प्यामध्ये तरी भारतीय जनता पक्षाला समाधानकारक जागा किमान महाविकास आघाडीच्या बरोबरीने जागा मिळाव्यात यासाठी म्हणून नरेंद्र मोदीजी यांनी तिसऱ्या टप्प्यात होऊ घातलेल्या अकरा जागांच्या प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये प्रचार केला. असं असलं तरी या तिसऱ्या टप्प्यात भारतीय जनता पक्षाला यश मिळणार आहे का? नेमकं या अकरा जागेवर जे मतदान सात तारखेला होणार आहे त्यातील किती जागा भाजप जिंकू शकतो किंवा प्रचारसभा होऊन सुद्धा नेमक्या अशा कुठल्या जागा आहेत की ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला पराभव पत्करावा लागू शकतो? नमस्कार, मी अनिल गहिरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचा तेवढा. या अकरा जागाचा संदर्भ घेतला तर यामध्ये सोलापूर ही पहिली जागा येते. सोलापूरमध्ये नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या पाठोपाठ योगी यांनी देखील प्रचारसभांचा अक्षरशः धडाका सुरू केला. असं असलं तरी त्या ठिकाणी प्रणिती शिंदे या आघाडीवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या ठिकाणी सभा घेऊन सुद्धा काँग्रेसचा या ठिकाणी खासदार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. प्रणिती शिंदे यांच्यासाठी राहुल गांधी यांच्यानंतर uddav Thakre यांनी सभा घेऊन चांगली वातावरण निर्मिती केली आहे. याच पाच जागेचा विचार केला तर दुसरी जागा येते ती म्हणजे साताऱ्याची. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले हे भाजपकडून उभे आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा नरेंद्र मोदीजी यांनी सभा घेतली. मुळात प्रश्न हा निर्माण होतो की उदयनराजे भोसले यांच्यासारख्या मोठ्या तगड्या हेवीवेट नेत्यासाठी नरेंद्र मोदीजी यांना नेमकी प्रचार सभा का घ्यावीशी लागली? याचंच एक कारण आहे, कारण राष्ट्रवादीकडून शरद पवार यांच्याकडून त्या ठिकाणी शशिकांत शिंदे हे मैदानात आहेत. त्यांनी सुरुवातीलाच केलेल्या शक्ती प्रदर्शनामुळं त्या ठिकाणी उदयनराजे भोसले यांची चिंता वाढवली होती आणि त्यामुळे कुठेतरी ही चिंता दूर करण्यासाठी म्हणून नरेंद्र मोदीजी यांची सभा घेतली. असं असलं तरी सातारा लोकसभेमध्ये यंदा तुतारीचा आवाज मोठ्या प्रमाणात घुमत असल्याची चर्चा आहे. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे माढा. माढामध्ये सध्या मोठ्या उलथापालथी सुरू आहेत. आतापर्यंत म्हणजे कालपर्यंत जे अभिजित पाटील हे शरद पवार यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी जे रणजितसिंह मोहिते पाटील शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करत होते. ऐन वेळी त्यांच्या पंढरपूर येथील कारखान्याला सील केलं गेलं, त्यांचे काही गोडाऊन सील केले गेलं आणि तात्काळ अभिजित पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि आपण त्या ठिकाणी रणजित नाईक निंबाळकर यांच्यासाठी प्रचार करणार असल्याचं सांगून टाकलं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नेत्यांच्या पळवापळवी सध्या सुरू आहे. असं असलं तरी माढामध्ये शरद पवार यांनी सुद्धा अक्षरशः सभांचा धडाका लावला.
यामुळं मोहिते पाटील आणि शिंदे कुटुंब एकत्र झालंय. त्यातच शिवसेनेचे माजी आमदार नारायणआबा पाटील यांनी सुद्धा मोहिते पाटील यांना साथ देण्याची तयारी केली आहे. त्यामुळं दस्तरखुद शरद पवार यांनीच मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष घातल्यामुळं आणि मोहिते पाटील यासारखं मोठं घराणं असल्यामुळं या ठिकाणी सुद्धा नरेंद्र मोदीजी यांची प्रचारसभा होऊन सुद्धा काहीही वातावरणामध्ये बदल झाला नसल्याची कुणकुण आहे. आणि त्यामुळं माढा लोकसभेमध्ये यंदा भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव होऊ शकतो. पुढची जी जागा आहे ती आहे अर्थातच पुणे. पुणे लोकसभेमध्ये मुरलीधर मोहोळ भारतीय जनता पक्षाकडून उभे आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा नरेंद्र मोदीजी यांनी सभा घेतली होती. या सभेचे वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल केले गेले. आता ते व्हिडिओ किती खरे किती खोटे हे आपण नंतर पाहू, परंतु पुण्यातील नरेंद्र मोदीजी यांच्या सभेला प्रतिसाद मिळाला नसल्याची जोरदार टीका विरोधकाकडून सुरू झाली आहे. यावेळेस काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर हे मैदानामध्ये आहेत. रवींद्र धंगेकर यांनी कसबा विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचा आश्चर्यकारकरित्या पराभव केला होता. तेच रवींद्र धंगेकर आता लोकसभेच्या आखाड्यात आहेत. त्यांच्या प्रचारासाठी uddav Thakre यांची एक सभा झाली आहे. आगामी काळामध्ये राहुल गांधी यांची सुद्धा पुण्यामध्ये सभा होणार असल्याचं बोललं जात आहे. या सगळ्यांचा प्रभाव इतका वाढलाय की त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे मुरलीधर मोहोळ यांची सुद्धा जागा नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभेनंतर सुद्धा धोक्यात असल्याची चर्चा आहे. आणि पाचवा आणि सगळ्यात चर्चेत असणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामती लोकसभेमध्ये अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष घातलंय. या ठिकाणी बारामती लोकसभेची संपूर्ण जबाबदारी ही अजितदादा यांच्यावर येऊन ठेपली आहे. अजितदादा देखील रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रचारांचा धडाका त्यांचा सुरू आहे. असं असलं तरी शरद पवार यांनी सुद्धा या ठिकाणी आतापर्यंत सहा सभा घेतल्या. सुप्रिया सुळे यांच्या विजयासाठी uddav Thakre यांनी सुद्धा सभा घेतली आहे. संजय राऊत हे सुद्धा मैदानामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी बारामती लोकसभेचा ग्राउंड रिपोर्ट जर आपण पाहिला तर विधानसभेला अजित पवार आणि लोकसभेला सुप्रिया सुळे असं तिथल्या लोकांनी ठरवल्याचं बोललं जातंय आणि त्यामुळे ही सुद्धा जागा त्यांच्या हातातून निसटणार हे शंभर टक्के आहे. या सगळ्याचा जर विचार आपण जर केला तर मूळ भाजपच्या हातातून त्या ठिकाणी माढा असेल, सातारा असेल किंवा मग सोलापूर असेल, या जागा त्यांच्या हातातून निसटताना दिसत आहेत. त्यामुळे या तिसऱ्या टप्प्यातील एकूण अकरा जागांचा विचार केला तर पाच जागा या भाजपच्या डेंजर झोनमध्ये आहेत. असं तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं? तिसऱ्या टप्प्यात नेमकी कुणाची बाजू सरस असेल, महाविकास आघाडी की महायुती? ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.